नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचा पुन्हा एका नवीन व्हिडिओत. आणि आज तर व्हिडिओ असा तर गावाकडून सुरू करते. दारिस्त्याक आहे, तुम्ही माहीत आहे काल इलेले दारिस्त्याक आणि काल तुमका दाखवलं. काल रात्री येऊ उशीर झालो घराकडे, दोन वाजले. म्हणून आज उठा का उशीर आमचो, वाजले तरी सकाळचे दहा वाजले. आता उठले थोड्या वेळापूर्वी. आता जरा नाश्ता करूया.
तर घावणे घे आणि या कर काय ते
भाजी, घावणे,
एक आंबो काढून दिला का आंबो त्या ह्याच्यावर तो काय ते मोरीवर.
खया. आता नाश्तो करते. उठले आता जरा फ्रेश झाले. नाश्त्यात आमची भाजी आणि घावणे.
घावणे का?
घावणे तायग्याने घावणे बनवले आहेत चुलीत मस्त.
चुलीवरचे घावणे.
दरवी तयार पुण्याक असताना
गॅसवर काढते आज चुलीवर.
मी खाते आणि मग जाते जरा पूजेकडे. काल रात्री इले तेव्हापासून जाऊ का नाही, सगळे जर मुलं सगळी कामा करतात ते, आम्ही पण जाऊ काय जरा, नाही तर लय वराडतले आता. आणि नाश्ता झालेला आणि आता चालले सभा मंडपाकडे. उद्या पूजा आहे, त्याच्यामुळे आज खूप तयारी करूची असा. बाकीचे करतात सकाळपासून, त्याच्यासाठी एकदम लाईक शेअर आणि सबस्क्राईब होऊन जाऊ दे. आणि मी चालले आता, आतापासून थोडीशी मेहनत करूया आम्ही पण. आता बघा, आता गेरा लय खातलंय मी तरी, सगळे तुटान पडतील माझ्यावर. आलो आलो लगेच. नाही खय मी नाटक कर हो, मी काय मी कामाला मुरगो. दोन वाजता गेले रात्री घरा, घयच होतोय बिया नको.
जास्त खेचून व्हा, पावड्याच्या हिशोबाने खेचा, थोडे जास्त आतमध्ये खेचून घेऊन.
सगळ्यांची कामा चालू असत, तुम्ही बघू शकतास. आणि खुर्ची आली आता ते खुर्ची उतरू आम्ही पण जातो. चला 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 पटापट खुर्ची
त्या त्यात लाव हे बुतूर बुतूर घालीत रो.
दहा दहा एक दहाची लाईन करतो किंवा दहा पंधराची.
मोजून मोजून करा, बारा बाराची लाईन करा तर.
बारा बाराची नको,
शूटिंग उचलवला.
वीस पंच पंचवीस पंचवीस कर आणि पन्नास बेडमध्ये.
हा चल घेतले रे माझे माणसं घेतले.
बारा झाले. अरे कप्पा तुझा घेतले.
चल हे बघा सभा मंडप आमचं बघू शकतास दिवसाचो, वर कालच्यात लावलेलो होतो. आणि इकडे सगळा लाइटिंगचं सामान काढून ठेवलेला. आणि पाठी इकडे रिक्षा आहे, रिक्षात मंडळी बसून गप्पा मारतायत.
ड्रायव्हर रिक्षा ड्रायव्हरची आपली प्रतिक्रिया घ्या.
रिक्षा ड्रायव्हर आज आलेले आहेत.
रिक्षा ड्रायव्हर
<laughs>
आजच दिलं.
हो.
फरसान ब्रेक चालला सगळ्यांचो, सगळे फरसान खातात, बघू शकतास तुम्ही.
वाटणे घेऊन जाईन माझ्या.
वाटण्याचं ना, वाटणे वाटणे नाही काढलेली काय काय ह्या नाही
हा बदल पुरा करा.
मग आता का मग आता काय नाही नाही झेपला तर मग घेऊन जातो ना.
आता नको नको, नाही जपत तर नको म्हणून सांगायचं.
सगळ्यांचो फरसान ब्रेक चाललेलो.
होय हा.
कांदोनी फरसान खावा. सगळ्यांचो फरसान ब्रेक चाललो हा. आणि संतू आणि मी हे काम करतो. बेशी बेशी भिडसण्याचं काम मोठा आमचा, होय की नाही? चला वाईट काम करतो, नंतर आम्ही व्हिडिओ करीत होते म्हणून परत बोलतले. पूजेक महाप्रसादाचं आयोजन होता, त्याच्यामुळे इकडे जेवणाची रूम बांधायचं काम चालू होता, ग्रीन नेट लावून एकदम मस्तपैकी. आता झालर वगैरे लावून झालेली आधी पाठची झालर तुम्ही बघू शकतास, बाहेरला टाकता ते खाली झालर लावून झाली आता मी. आणि इकडे सगळी मंडळी मीटिंग चाललेली आहे, काय काय करची मीटिंग. आणि हे बाकीची सगळी जण आमचा मन्याबाई बबलू लाइटिंगचं काम करतोय.
झालर लावली.
झालर लावणार मी, घाबरू नकोस. चला तर मग आता झालेला सभा मंडपाचं काम आणि आता रेस्ट म्हणून अंघोळ वगैरे करून जेवण बिवण घरा गेलो, म्हणजे जेवसाठी अंघोळ करूसाठी वगैरे. आणि गॅसची गाडी इलेली असा घरोघरी गॅस व्यवस्था, आणि आम्ही गॅस घेतो आहे. आणि <laughs> चला गॅस बीस घेऊन देते का, मी नावन बिन मोकळं होते आणि जेवते, भूक लागली आहे जाम. तर आत्ताच घराकडे येईल आणि बघा दाढी करतोय मी, स्त्री कल्ले कापूचे आहेत त्याच्यामुळे दाढी करतोय. आणि झाल्यावर मग <laughs> अंघोळीला चाललो. ए नौटंकी काय, दाढी करतोय ना मी, दाढी करतोय मी, घबरायचं. चल फायनल दाढी करून झालेली असा. आता जरा बघूया चेहरो, बघूया काय झाला आता. जरा जरा ए all good, okay done. Brush धुया, मग झालेला परफेक्ट, दोन्ही बाजूनी बरोबर. ते कल्ल्याच मारूच होते बस, तेवढे जास्त जरा झालेले. तर घरगुती पहिल्यांदा गेलाय घरात दाढी. <laughs> अंघोळ वगैरे करून रेडी हो आम्ही. आणि आता जेवतलो, जेवण झाल्यावर परत सभा मंडपाकडे जायचं असा. जेवण झालेला असा आणि परत चालले सभा मंडपाकडे. तर दो आजचा एक दिवस ताचा आणि उद्यापासून उद्या पण असा उद्या पूजा असा, त्याच्यामुळे आजचा एक दिवस असा आणि उद्याचा दिवस पण तसंच जातलो. ऊन जाम लागता, लय जाम, डोळे बी असे उघडवत नाहीत, लयच लागता ऊन. सावळ्या तिला बरा वाटतं एकदम मस्तपैकी.
चला जाऊया, कोण कोण पोरगे येईल काय बघूया. अजून लय काम करूचा. सगळ्यांच्या साथीने एकसाथ असले तर लवकर होतला. करतात बाबा काम, बघतो जाऊन. चला बघू शकतास काम चालू असा आमचा. ओ बाय ना, बांधा बांधा.
आजी आमची सारवता.
चला तर मग फायनली इले पूजेकडसून घराकडे. आता परत जायचं. रात झाली, सांज झाली, आता पाच वाजले दिले. आणि याकडे आई आणि आजी, त्यांनी आजी आमची खळा सारवतात. खळा उद्या पूजा, त्याच्यामुळे खळ्याचा सारवण्याचा कार्यक्रम चालू असा.
उद्या पूजा ना.
चला जा आता खिरमट आंबो आणलेले मग अशी तिची मस्त की खिरमट, मस्त की मीठ मसाला साखर आम्ही सगळेजण खातो आता मस्त की.
सगळ्यात जास्त तूच खातले.
मी खातले आवडता म्हटल्यावर खाऊ कसं हो.
स्वतःसाठीच बनवली आता आम्ही काय खात.
सर्वजण नाही खात, हा एकटा खातो आणि नावं सर्वांची सांगताय.
<laughs>
हा.
सगळ्यांतर बरोबर वाटा ना, सगळे खातात असं. मी एकटो काय खादाड वाटतलंय.
आमच्या श्रेयसला आणि माईक होया झाला सीताफळ, म्हणून चढले सीताफळाच्या झाडार. त्यांका विश्वासच बसत नव्हतो की ह्या सीताफळाचा झाडा, पण माका वर चढून सीताफळ काढूसाठी एवढे प्रयत्न करूचे लागले, पण शेवटी काय पदरात काय माझ्या पडला नाही.
सीताफळणीच्या झाडावर चढले, त्या सीताफळ गावाक नाही. नाही फणस काढून आणले, फणसचे गरे खावा, फणसाचे गरे फणस काढून आणले आता वरना. आणि ह्यो आमचो श्रेयस, माझो भाचो, गरे खाता. ही आजी येली, आजीचोच फणस आजीने काढूक लावला आता जस्ट. हे आके जे घे माका ना गरे काढून ठेव. काय घे गरे काढून ठेव माका टोपात.
काढून ठेव ना ह्या खाली.
काय नाही ठेव, राती येते मग मी. चला तर परत सभा मंडप आमची यजा चाललेलीच असा. हसून ते हसून ते घराकडसून आहे, घराकडसून सभा मंडप, सभा मंडपातून घर, बस एवढंच प्रवास तर आजचं एवढंच.
व्हिडिओ कर.
व्हिडिओच करणार आहे आज मी.
इथं कोण येणार?
इथे मगाशी जस्ट येऊन गेलो मी थोडं.
हे बोलले आलाच नाही राहुला इथं सगळे.
कोण? मी आत्ता आलो. सगळी तयारी वगैरे ऑलमोस्ट झालेली असा. ह्या बघा सारवून झालेला जस्ट, छान सारवल्याने. आणि पाठी लाइटिंग छत वगैरे सगळा मारून झालेला. सभा मंडपाचा तर सगळा झालेलाच असा. आणि ह्या साईडला एंट्रन्स केलेला आहे सगळ्या मुलांनी मिळून. तिची लाइटिंग पण करून झाली आहे, आता जस्ट करून बसली आहेत. आम्ही पण जरा हातभार लावूया, नाही तर म्हणताले कायच करू नाही. सभा मंडपात निघालो आणि आता सगळेजण चाललो आम्ही कनेडी. इकडे तुम्ही बघू शकता मागे.
हॅलो,
आणि हा आमचा ड्रायव्हर, आमचा बायको.
एक रूम राहिला बघा, मुनी मुनीष सावंत म्हणून काहीतरी.
कनेडीक चाललो आम्ही, मस्त की काय काय खाऊन पिऊन येतो. चला तर मग आता चायनीज सेंटरला येलो, मस्त काही स्टार्टर मागवलेलं असं, जस्ट स्टार्टर मागवलो आणि आता ऑर्डर दिलेली आहे ती येता, बघू शकता तुम्ही.
आणि थोडे जण आमच्या ते मेरी गेले.
फायनली आमचा इलेला असा सूप अँड लॉलीपॉप.
पण ह्या काय बनवलं, कसं बनवलं?
सगळे बसान खातो मस्तपैकी. जस्ट जेवण वगैरे झालेलं आणि परत सभा मंडपात. आणि इकडे लाइटिंगचं काम चालू असा बघू शकता, तोरण वगैरे लावून झाली आहेत. बबलू पेटून दाखवतो आमका.
वर पेटवलं.
वर पेटवलेला वड एक पेटवलेलो आहे बघा, तुम्ही दाखवतो तुमका. बबलून हे वड पेटवलेलो आहे बघा, बघू शकतास. हिरवगार करून टाकल्यान. रात्रीचो, दिवसाचा हिरव्यागार दिसता दिसता रात्रीचा हिरव्यागार करून टाकलाय एकदम मस्त पैकी.
कोणी लाइटिंग तर कोणी साफसफाई करी होतं. आणि इकडे तुम्ही बघू शकतास आमचो भाव मस्तपैकी क्लिनिंग करी होतो सभा मंडपाची, एकदम वायपरने एकदम धुतलेला होता.
तर जस्ट तरी सगळी कामं आवरून झालेली असत मॅक्सिमम. आणि उद्या पूजा असं सकाळी, म्हणजे आजच पूजा असं सकाळी. आता वाजले आहेत सकाळचे दोन पंचावन्न, जवळपास तीन वाजत दिले. आणि आता मी चालले तरी घराक, म्हणून पोरगे अजून कामं करतात, पुढे गेटचं काम करतात. आणि मंडपाचं काम झालेलं असा बऱ्यापैकी झालेलं, लायटिंग वगैरे सगळं करून झालेलं आता आम्ही. आणि आता चाललो आम्ही. आता तुमका पण दाखवतो लायटिंग कशी वाटली ती सांगा. आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब विसरा नको. आणि चला तर मग आजच्यासाठी एवढंच, उद्या भेटूया आता, उ- म्हणजे आज भेटूया परत पुढच्या व्लॉगमध्ये. पुढच्या व्लॉगमध्ये पूजा पण असा वाड्याची, तेव्हा सगळी मंडळी उपस्थित राहतली, तेव्हा पण मस्त धम्माल वाटतली, कारण तेव्हा सगळी मंडळी उपस्थित असतली. त्याच्यामुळे सगळा एकदम मस्तपैकी होतला माहोला, डबल बारी वगैरे सगळा असा कार्यक्रम. आमच्या वाडीची मंडळींची भजना पण आहेत, पूजा पण असा, त्याच्यामुळे माका लवकर उठायचा पण आता तीन वाजले, व्हिडिओ रेकॉर्डिंग करूचे, त्याच्यामुळे माका झोपाक जाऊ आता, म्हणून मी चाललंय. आणि बाकीच्यांका ते सांगा निलंय. आणि चला तर मग आजच्यासाठी एवढंच, पुन्हा एकदा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत, अशीच धमाल करत मस्ती करत अशीच तुमची आमची भेट घडवत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका आणि व्हिडिओ लाईक नक्कीच करा. जय श्रीराम.